नमस्कार मित्रांनो, PM Vishwakarma योजनेचे फॉर्म बऱ्याच लोकांनी भरलेले आहे आणि त्यापैकी काही लोकांचे ट्रेनिंगसुद्धा झालेले असेल, पण बऱ्याच लोकांचे अजूनही याबाबतचे खूप सारे प्रश्न आहेत. PM योजनेकरता रजिस्ट्रेशन केल्यानंतर पुढे काय करायचं, toolkit कशी निवडायची, ई वाउचर काय आहे, ट्रेनिंग कधी असेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे 15,000 रुपयांची तुम्हाला जी toolkit मिळणार आहे तर ते कशाप्रकारे मिळेल. तुम्ही यूट्यूबवर बरेच व्हिडिओ याआधीसुद्धा बघितले असतील. तर काही जण तुम्हाला सांगत आहे की तुम्हाला 15,000 रुपये तुमच्या बँक अकाउंटला मिळणार आहे, तर काही जण तुम्हाला सांगत आहे की भीम UPI या ॲपद्वारे तुम्हाला हे पैसे मिळेल. तर मित्रांनो, तुमच्या या सर्व प्रश्नांची उत्तरे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर मित्रांनो, तुम्ही या PM विश्वकर्माच्या ऑफिशियल वेबसाईटवरती तुमचं ऑनलाईन रजिस्ट्रेशन इथे केलेलं असेल किंवा एखाद्या नेट कॅफेमध्ये जाऊन तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन केलेलं असेल आणि त्यानंतर पुढची प्रोसेस काय आहे, तर बघा मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला या ऑफिशियल वेबसाईटवरती यायचं आहे. वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तर बघा राईट साईडला, आणि जर तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये विंडो ओपन करत असाल तर बघा तुम्हाला डेस्कटॉप साईटवर इथे सेट करायचं आहे आणि त्यानंतर वरती ब्लू पट्टीमध्ये बघा अशा प्रकारे तुम्हाला इथे लॉग इनचं ऑप्शन मिळणार आहे. तर तुम्हाला लॉग इन या पर्यायावरती इथे क्लिक करायचं आहे. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर बघा सर्वात वरचं ऑप्शन बघा अप्लिकंट बेनिफिशियरी लॉग इन, तर या पर्यायावर तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही जेव्हा तुमचं ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलं त्यावेळी तुमचा जो आधार कार्डची जो नंबर लिंक आहे तो नंबर तुम्हाला इथे फिलअप करायचा आहे. तर हा नंबर फिलअप केल्यानंतर खाली कॅप्चा कोड फिलअप करून तुम्हाला लॉग इन या पर्यायावरती इथे क्लिक करायचे आहे. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे पेज तुमच्यासमोर इथे ओपन होईल. तर हे तुमची फर्स्ट स्टेप आहे, तुमचा अप्लिकेशन फॉर्म इथे फिलअप झालेला आहे. त्यानंतर बघा तुमचं application status pending, review pending by DFO. तर बघा मित्रांनो, ही तुमची पहिली स्टेप आहे. तर यामध्ये तुम्हाला इथे काही करायचं नाही, तुमचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. त्यानंतर तुमची नेक्स्ट स्टेप अशी आहे की तुम्हाला एक तुमच्या मोबाईलवरती एक मेसेज येईल, तर तुम्हाला तुमचा मोबाईल वारंवार इथे चेक करत राहायचा आहे. तर बघा तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, अशा प्रकारे तुम्हाला जेव्हा मेसेज येईल congratulation you have successful registered in PM Vishwakarma. तर बघा मित्रांनो, तुम्हाला अशा प्रकारे एक मेसेज आलेला आहे आणि यामध्ये तुम्हाला एक 15,000 रुपये किमतीची एक toolkit तुम्हाला इथे निवडायची आहे. तर बघा मी जे तुम्हाला हे दाखवत आहे सध्या, तर यामध्ये इथे सध्या अजून मला मेसेज यायचा आहे, पण मी तुम्हाला दुसरं अकाउंट इथे लॉग इन करून दाखवणार आहे, त्यामध्ये माझं इथे सक्सेसफुल झालेलं आहे. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला अप्लिकेशन स्टेटस इथे सक्सेसफुली रजिस्टर मिळत आहे. तर जो तुम्हाला इथे मेसेज आला त्यानंतर तुम्हाला इथे लॉग इन करून चेक करायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तर बघा इथे चूज फ्री ई वाउचर, तर बघा तुम्हाला यावरती इथे क्लिक करायचं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता मी इथे जे माझं मेसन सिलेक्ट केलं होतं म्हणजे राजमिस्त्री हा माझा ट्रेड इथे सिलेक्ट केला होता, त्यामुळे राजमिस्त्री इथे चार प्रकार मला इथे दाखवलेले आहे. त्यानंतर brick mason, style mason, plaster mason आणि कॉन्क्रीट मेसन. तर बघा या चारीपैकी तुम्हाला कोणती एक सेट इथे मिळणार आहे. तर तुम्ही बघू शकता चारही सेटची माहिती तुम्हाला इथे दिलेली आहे, कोणकोणत्यामध्ये इथे यंत्र आहे, कोणकोणते सामान आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला इथे दिलेली आहे. तर तुम्हाला चेक करून तुम्हाला जे तुम्ही हवी असेल ते टूल किट तुम्ही इथे मागू शकता. तर या चारही ऑप्शनपैकी तुम्हाला कोणताही एक ऑप्शन इथे निवडायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला सबमिट या पर्यायावरती इथे क्लिक करायचं आहे. तर बघा मित्रांनो, त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इथे मेसेज येईल, you have successfully chosen a preferred toolkit, you will shortly receive an e voucher of worth 15,000. तर बघा मित्रांनो, इथे तुम्हाला सांगितले गेले आहे की तुम्ही इथे सक्सेसफुली तुमची टूल किट निवडलेली आहे आणि त्यानंतर तुम्हाला 15,000 रुपयांचं जे ई वाउचर आहे तर ते ई वाउचर तुम्हाला मिळणार आहे. बघा त्याने टाईमसुद्धा दिलेला आहे विदिन 6 मंथ. तर बघा मित्रांनो, 1 महिन्यात मिळू शकते, 2 महिन्यात किंवा 6 महिनेसुद्धा लागू शकतात. तर हे वाउचरसुद्धा 6 महिन्यासाठी इथे तुमचं व्हॅलिड असणार आहे. त्यानंतर तुम्हाला इथे ओके करायचं आहे. आता सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे की ही ई वाउचरचा वापर तुम्ही कशा प्रकारे करायचा आहे. तर बघा मित्रांनो, स्क्रीनवर दिल्याप्रमाणे हे ई वाउचर आहे. तुम्हाला तुमच्या मोबाईल क्रमांकावर एक मेसेज येईल तेव्हा तुम्हाला हे ई वाउचर डाउनलोड करून ठेवायचे आहे किंवा तुम्ही याची प्रिंट काढूनसुद्धा ठेवू शकता. तर आता यानंतरची प्रोसेस काय असणार आहे इथे महत्त्वाची आहे. तर मित्रांनो, सरकार कुठल्याही एका प्रायव्हेट कंपनीला या टूलकिटचा म्हणजेच तुम्हाला जे सामान इथे मिळणार आहे तर या सामानांचा कॉन्ट्रॅक्ट देणार आहे आणि त्यानंतर ज्या कंपनीला या सामानांचा कॉन्ट्रॅक्ट मिळेल त्याच कंपनीचा व्यक्ती तुमची टूलकिट घेऊन तुमच्या पत्त्यावर इथे येणार आहे. तर बघा मित्रांनो, तुम्ही बरेच व्हिडिओ बघितले असेल की हे ई वाउचर तुम्ही भीम UPI या ॲपद्वारे रिडीम करू शकता. तर हे पूर्णपणे चुकीचे आणि खोटे आहे. या वापरचा फक्त आणि फक्त एकच सोल्युशन आहे, ते म्हणजे जेव्हा कंपनीचा डिलिव्हरी बॉय तुमच्या घरी तुमची टूलकिट घेऊन येईल तेव्हा तुम्हाला तुमचे जे ई वाउचर आहे ते त्याला दाखवायचे आहे आणि त्यानंतर तो त्याच्या मशीनद्वारे तुमचं ई वाउचर स्कॅन करेल, तुमचा QR code scan करेल आणि त्यानंतर तुमचे जे टूलकिट आहे ते तुम्हाला तिथे डिलिव्हर करणार. तर बघा, अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती आहे. जर तुम्हाला काही समस्या असेल तर comment बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.